Happy anniversary.
To me.
<laughs> चला भरवा केक.
खाऊन एकमेकांना भरवा छान कसा आहे.
हा, Irish coffee. I hope it is not bitter. ये clap.
It's like it's like marriage. It's sweet and bitter at the same time.
Okay, gift and
तसंच आहे, थोडं खाली घेते.
ते शोल्डर असे मोठे दिसले पाहिजेत.
ओके.
थोडं खाली.
एवढं खाली घेते म्हणजे त्याला असं वाटतं अगं ते ना नाईट ड्रेस आहे यार.
हा, ते टोक टोक दिसतात ना, एक तर वरती घेणार, एक तर खाली.
अरे तुझं नाईट ड्रेस आहे बिचारीचं.
हा, मी अशी आधीच जवळ दाखव.
कर लॅम्प.
हे
हा,
ते क्लिक कर.
वा,
वाव,
ओ
भारी रे.
दुसरा पण येतो, अजून एकदा कर.
वा, हा चांगला आहे.
वा,
रात्र यार.
कडे बघतीये.
हा
मला असं वाटलं,
ह्याचे सेल कुठून बदलायचे?
इथे आहे, ह्याला ह्याला आहेत.
हा, थांब ना, ती स्टोरी सांगते ना.
नाही, मी मी बोलणारच नाही कॅमेरा समोर.
आम्हाला वाटलं ती कोणाकडे,
एवढी आहे ना ही, हिला सांगून ठेवा.
अरे ती लॅम्पकडे
सो
सोनूताईचा फोन आला.
बघते की त्याच्या केसाकडे बघते?
हा, उचल.
उचल उचल.
हा हा उचल.
ती लॅम्प कडे बघते
नाही, त्याच्या केसाकडे
नाही,
केसान.
बघते.
आणि कारण त्याने ती त्या- तिने त्याची टोपी काढली आहे.
तिने त्याची टोपी काढली आहे आणि ती बघते त्याचे केस नीट आहेत की नाही.
हो,
ह्याला म्हणतात true love
How sweet gesture
I शपथ.
gesture.
gesture.
<laughs>
मी गेस्चरच बोलते.
Gesture okay.
To nice आहे.
मी तेवढा आहे ना, दे मी फोन इकडे.
पण हे फुल का इकडे पडलंय?
ते असंच आहे, त्यांचं प्रेमाचं एक सिम्बल आहे
<laughs>
प्रतीक.
ते ऑटम मध्ये.
अरे तिच्या ते ह्याचं असेल
त्याची मधली
कुठे आहे?
रे, ते ड्रेसला मॅचिंग.
जी फिलिंग आहे ना, ती खूप
हा,
खूप भारी आहे, खूप भारी आहे.
चांगली आहे. Because
वैसरला. ओके.
नाही चांगली आहे.
Hello, good morning. So आम्ही सगळेजण आता नाश्ता करायला बसलोय. Purva is having a tea.
नाश्ता जवळ.
हां हा, म्हणजे पूर्वाचा झालाच आहे, आम्ही करतो आपण.
Hello, good morning everyone.
त्यांनी सगळ्यांना गुड मॉर्निंग केलं. Good morning everyone.
Hello, good morning.
<laughs> अरे ह्या
वाजल्यात
आमचा नाश्ता होत आलाय.
हा
वाजल्यात किती दाखवा, वाजल्यात किती?
<laughs>
वाजल्यात गेली ना सा
आमचा रोज नाश्ता वेगळ्या वेगळ्या वेळेला होतो.
वेळेला होतो हा, त्यामुळे बारा वाजायला एवढा वेळ.
दहा मिनिटं राहिलं.
It's called brunch. It's called brunch.
हम्म. तरी पण आम्ही दाबून जेवणार.
तरी पण
स्किप कर आपलं
सो थालीपीठ
थोडे ब्रंच.
ते हॉटेल आपण गेलो ना परवा, काल.
आहे, घावण आहे, चटणी आहे आणि चहा.
थालीपीठ पण दाखव.
मनसाई
मसालेदार.
थालीपीठ एक म एक नंबर आहे, भारी.
मसालेदार.
हां, तर मी असं काही दाखवलं नव्हतं. हा आमच्या विलाचा गार्डनिंग एरिया इकडे मस्त खूप छान वाटतं. मी तुम्हाला दाखवते हा, एक मिनिट. आहेत सगळे इकडे वेगवेगळी झाडं आहेत, सुंदर. आणि त्या इथल्या ज्या ताई आहेत ना केअरटेकर, तर इतकं सगळं स्वच्छ ठेवतात. तुम्हाला इकडे अशी कोमेजलेली पानं पण नाही दिसणार खालती. क्लीन असतं सगळं. मी त्या बाजूला पण दाखवते.
हे बघा किती स्वच्छ आहे. मी बघत होते कारण काल त्या उठल्यावर त्यांनी सगळं साफ केलं. खूप छान आहे. तो वरचं पण सगळं ते गार्डनिंग आहे, म्हणजे जे प्लांट्स आहेत ते पण खूप सुंदर वाटतात. आणि ह्या चिरांमुळे ॲक्च्युली हे सगळं जास्त उठून दिसतं आणि माती पण लाल असते इकडे. तर आता मी बाहेर चाललोय, थोड्या वेळाने निघू. आज आमची ॲनिव्हर्सरी आहे.
लगेच निघू.
हॅपी ॲनिव्हर्सरी आहे.
First anniversary.
या first anniversary, happy anniversary.
Happy anniversary.
कसं वाटलं तुला हे एक बघितलं?
शूजवर पाय दिला.
हे असं चाललंय, ॲनिव्हर्सरी आहे आज. काय तू शूजवर पाय
हा ठीक आहे, दे बाबा.
दे नाही दे. कसं वाटलं तुला हे वर्षभर?
चांगलं होतं.
काय वाटतं, काय शिकलास तू माझ्याकडून?
मी कुठे काय शिकलो?
तू मला शिकवलंस.
मी खूप शिकवलं तुला.
नाही तसं नाही, मी तुला शिकवलं. तू मला तर चांगल्या गोष्टीच शिकवलं. यश खूप शांत राहतो, एखादी गोष्ट अशी ॲग्रेसिव्हली नाही घेत. मी लगेच
ते रिॲक्ट करणं बंद केलंय मी आजकाल.
हां, आजकाल म्हणजे तू असं शांतच असतोस.
हां, मी अग्रेसिव्ह नाही होत.
माझ्याकडून काहीच नाही शिकलास का रे चांगलं? माझ्या
बोललो ना, अग्रेसिव्ह नाही होत मी आजकाल.
मी होते ॲग्रेसिव्ह वेडा.
पण मी अग्रेसिव्ह नाही होत, नाही तर मी खूप अग्रेसिव्ह व्हायचो.
ते माझ्याकडून शिकलास की तू बघ, तुझ्याकडे बघून बघून मी शांत झालो.
हा, तुझ्याकडे बघून बघून मी शांत झालो.
काय यार
सॅवेज.
या सांग ना, चांगलं काहीच नाही शिकलास का?
चांगलं.
आठवावं लागतंय तुला.
मला खूप गोष्टी शिकलोय म्हणून असं पटकन आठवत नाही.
खूप गोष्टी शिकलो यश. मी यश यश मी तुला असं खूप सोशलाइज केलं.
हा, बोलायला शिकलो लोकांशी, म्हणजे आधी खूप कमी बोलायचो.
हां हां आता मीच ते आठवण करून द्यायची का आम्ही हे शिकवलं, आम्ही हा आला. सो यशकडून मी खूप काय काय शिकले. तो खूप कुठली पण गोष्ट खूप शांतपणे हँडल करतो, असं खूप केअरिंग आहे, खूप काळजी घेतो सगळ्यांची. आणि असं बोलताना पण खूप विचार करून बोलतो. मी असं नाही, मी आपलं काय आलं मनात ते बोलून टाकलं, अशातलं माझं. पण तो खूप म्हणजे कोणाशीही बोलताना तो खूप शांतपणे खूप विचार करून बोलतो. तर आता आम्हीच मस्त आम्ही <clears throat> आता तर आता आम्ही म्हणजे मी आणि यश आम्ही दोघंजण मंदिरात जाऊन आलो.
Mind boggling one, mind boggling one.
Ganpati बाप्पांच्या आज ॲनिव्हर्सरी आहे तर त्या
हा, तो बोलला मला खूप छान.
चालू ताई,
हा.
इच्छापूर्ती.
हे सेम मी बोलून दाखवलं गेलं तुला.
काय काय पूर्वाने ना की मी असं असं बोलेन.
हा हा हो.
हां, तर ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने आम्ही असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, खूप मस्त वाटतं.
दे पूर्वा. I have already searched one.
आता आपण जाऊया.
दर्जेदार.
ए आता आपण कुठे चाललोय
दर्जेदार आहे.
आता आपण आधी वॉक करायला
पूर्वा?
आता आपण केशवराज ट्रेकला चाललोय.
जातोय.
ट्रेक प्लस म्हणजे
केशव
मंदिर आहे ते.
मंदिर.
की केव्हला जायचंय काय ना?
केशवराजाचं मंदिर.
नाही नाही, केव्स लांब, त्यापेक्षा पण केशव.
ओके. आणि मी आज जाम झोप झोपाळलेलं वाटतंय.
You know, I also feel, is it because of the A C?
Yeah.
हा,
So आता आम्ही इथे पोचलेलो आहोत आणि केशवराज मंदिराच्या इकडे आपण जातोय. गाडी मागे पार्क केली आहे, पार्किंग आहे मागे तिकडे आणि आता आपण निघालोय.
पंधरा वीस मिनिटाची ट्रेक आहे.
किती?
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस मिनिटाची ट्रेक आहे. इकडे बोर्ड लागलाय, श्री केशवराज मंदिर, श्री गणपती मंदिर, आसुदबाग, दाबकेवाडी. यश एकटाच माझ्यासाठी थांबतो, सगळे पुढे जातात. आणि इकडे अशा मस्त सगळ्या सुपारी सुकत लावलेल्या आहेत. रस्त्यात येताना सगळीकडेच होत्या. यश मला सांगतो, अगं अरे मागे खानावळ गेली, दाखव ना सगळं, काय करते.
खाली बसून ते लोक देतात तर जेवायला
जेवत होते, खाली बसून जेवायला देत होते मस्त पंक्तीत.
पंक्तीत, ते पण
बॉक्स.
आणि हा ना, आपण घरी असंच जेवतो ना, पण खाली बसून.
कुठे देतात आजकाल असं? घरी असं जेवतो, पण बाहेर आपल्याला असं कुठे मिळत नाही ना. So that is a tradition.
या
दाखवलं पाहिजे ते सगळं.
हा, ते आता लक्षात नाही आलं. ठीक आहे, पण तुम्हाला समजलं ना? समजलं त्यांना. इकडे प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरासमोर छोटं छोटं दुकान उघडलं आणि इकडे सगळं काय काय विकायला आहे.
खूप एक्सपोजर आहे खूप एक्सपोजर आहे.
हा हा आता नॉर्मल झालं एक्सपोजर. हे बघ, आता बघ बरं दिसतंय.
हम्म बघ ना, पुढचं दाखव,
तर प्रत तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या घराच्या समोर असं काय काय विकायला ठेवलं, म्हणजे इन शॉर्ट छोटी छोटी दुकानं आहेत सगळं सगळे आणि मस्त सगळेजण काय काय विकतायत.
पुढे दाखव.
आणि हे पुढे आणि हे असं इकडून पाणी वाहत आहे, तर ह्याच्यामुळे इतकं थंड वाटतंय ना ह्याच्या बाजूने चालत गेलं की.
हे बघ तिकडे कसं होतंय पाणी.
आणि हा दिसत नाही रे. हा, अशा पायऱ्या पायऱ्या आहेत त्या, असा पायऱ्या पायऱ्यांचं आहे म्हणून मस्त दिसतंय. आणि सगळीकडे गोल पूर्ण सुपारीची झाड आहेत.
चल,
सरी कोकणात सेलिब्रेट करतात, कसं वाटतं?
छान वाटतंय. It's better than celebrating कुठे असं.
worth it वाट. हा ना, इकडे छान वाटते यार खरंच.
ते बघ ना तिकडे कसं.
हा, सगळं सुपारी.
आपण येताना जाऊ तिकडे.
हा चालेल.
अरे मी थकला.
सो आता इथे आपण रस्त्यात आपल्याला एक ओहळ लागलाय आणि खूप लोक आहेत. आम्ही बाकीच्या प्लेसेसवर व्हिजिट केला, तिकडे इतकी गर्दी नव्हती, इकडे बरी बरीचशी आहे. तुम्ही मागे बघू शकता, त्या बाजूला पण इकडे पाण्यात सगळे खेळतायत, मस्त मज्जा चालली. आपण आधी मंदिरात जाऊन येऊया आणि मग बघूया पाण्यात. आता आम्ही बऱ्यापैकी वर आलो आणि आता अशा पायऱ्या आहेत कधीपासून, मे बी तिथे असेल, बघूया.
असं गणपतीचं पण मूर्ती आहे आणि मला वाटतं या मंदिराचं सध्या बांधकाम चालू आहे. तर इथून हा जो झरा आहे इकडे दिसतोय हा, या बाजूला तो खाली जातो. आपण तिथे पाणी येतं. तर आम्ही इथल्या गुरुजींना विचारलं, भटजींना, तर ते बोलले की आंब्याच्या झाडाच्या खालून हा झरा म्हणजे खाली येतो, म्हणजे त्याचा उगम तिथून आहे जमिनीतून. आणि खूप सुंदर लागतं पाणी. आम्ही पिलं, तू पिलं? हो, मग कसं लागतं ना, एकदम ऑक्सिजनेटेड आणि असं प्रॉपर वेगळंच पाणी आहे, खूप सुंदर.
हम्म. फ्रेश.
आता आम्ही खाली जायला निघतोय. तर आता आम्ही मंदिरात जाऊन आलो, आता आम्ही जेवायला चाललोय. आता सुरळी काय सुरळीच वाटतं, सुरळी म्हणून रेस्टॉरंट आहे इकडे, हॉटेल आहे. तर इकडे आता आलोय, बघू जेवण कसं आहे काय आहे, मी सगळं तुम्हाला सांगेनच. Let's see.
काही समजलं तुला?
एवढे चाळीस. तर आताच आम्ही बीचवरून घरी आलो. अं, आता किती वाजलेत ग?
सहा साडेसात,
किती वेळ आहे?
तुझी चार नाही झाले ना?
सात चाळीस,
सात चाळीस झाल्यात. आता साडेआठपर्यंत आम्ही आज बार्बिक्यू करणार
ए बोल ग.
माझा एक,
आहोत. सो भुजिंग भुजिंग करू आणि त्याच्यानंतर मग जेवू.
एक,
दोन,
दोन,
बीचवर आम्ही गेलेलो संध्याकाळी, तिकडे खूप जास्त गर्दी होती.
तीन,
काय माहिती कशी काय, गुहागर बीचला तर कोणीच नव्हतं.
तीन.
आणि काल गेलो तिकडे खूप गर्दी, आ- आज गेलो तिकडे खूप गर्दी होती, काल नव्हती. आणि मी माझ्याकडे सोबत
चार,
आमचे पण चार.
ये
गेम दाखव ना,
सॉरी चार पाच.
हां.
तुझे पाच.
गेम दाखव ना.
हे माझे चार झाले.
सो हे लोक खेळतात आता
हा. तुझे काय आहे?
हा,
गेम.
माझे चार झाले. तुझे पण चार झाले ना?
सो बघ, भेटूया आपण नंतर.
चार चार
आता मी फ्रेश होते जरा.
का
आपले चार हिशोब.
हा. जर तुझं
काय चालू आहे?
सो आता आम्ही बनवतोय बाबाक्यू. काय पूर्वा?
बार्बेक्यू.
भुजिंग. <laughs> सो हे मी शीख भरली एक तिकडे आ- आपण कोळसे पण हे केलेत. म्हणजे ते इथल्या ताई आहेत, त्यांनी आम्हाला ल- म्हणजे जा आयतं दिलं.
आयतं दिलंय सगळं थोडक्यात.
हा, ॲक्च्युली हे पण सगळं त्यांनी मसाला बिसाला लावूनच दिलाय.
हे पण दिलंय, बटर आहे, चटणी आहे आणि हे पण करून दिलं.
बटर आहे, चटणी आहे. आता हे तुम्ही इकडे बसू शकता तिकडे.
बसलोय ना.
खुर्ची आणू.
सगळा बोजा घेऊन आता आम्ही निघतोय फायनली आज.
हम्म.
कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय. मला नाही चांगलं वाटत, मला नाही मला नाही वाटत आहे चांगलं.
मला घरी जायचं आता, बस झालं. नाही, मस्त वाटतंय इथे.
असं वाटतंय अजून दोन दिवस पाहिजे होते, पण ठीक आहे, घरी पण जायला पाहिजे ना.
ते घेऊ नको ताई, ते छान वाला.
अंकल,
अंकल,
डिक्की खोली आहे अंकल.
ते घेऊ नको छान वाला.
छान का का फायनली आता आम्ही घरी निघतोय. बॅग सगळ्या टाकतोय. हे पकड जरा. हे हे
हा, माझं आत आहे अर्ध सामान.
अभी अपने तो टाइम ही नहीं ना, कितने बजे पहुंचेंगे?
काय पडलं वाटतं.
छः घंटा इधर से लगेगा।
अंकल, बॅग ॲडजस्ट करना पडेगा ना आपको?
हाँ।
खूप छान वाटतं, इतके दिवस म्हणजे राहिलो इथे. मस्त एकदम हे. आणि शांतता आहे खूप. असं रात्री फक्त रातकिड्यांचा आणि ह्याचा वगैरे आवाज असतो, बाकी कसलाच आवाज नसतो. मस्त एकदम सुंदर. गाडीवाला आया, घर से कचरा निकाल. <laughs>